हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. आज आपण करूया खमंग दही दूधी. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी साहित्य आहे. इथे मी दीड वाटी दुधी किसून घेतलेला आहे. नंतर दही आपल्याला लागेल तसं आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, हळद, दोन मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, मीठ आणि इथे कोथिंबीर. आता सुरुवातीला आपण हा जो दुधी आहे हा आपण पिळून त्याच्यातलं पाणी काढून घेणार आहोत. आणि नंतर हा दुधी आपण थोडा वाफून घेणार आहोत. आता काय काय वेळेला पुष्कळ जणांकडे दुधीचा रस घेतला जातो, तर तो दुधीचा रस घेऊन उरलेला जे आपला असा हा असतो दुधी, त्याचीसुद्धा आपण ही अशी कोशिंबीर करू शकता. आता हा दुधीचा रस आपण काढून घेतलेला जो दुधी आहे तो आपण थोडा ह्याच्यात वाफून घेणार आहोत. एक पाच मिनटं आपण ह्याला वाफून घेऊया. आपल्या दुधीला चांगली आता वाफ आलेली आहे. अजून एक मिनिट आपण जरा याला वाफून घेणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत. आपला दुधी चांगला वाफवला गेलेला आहे. आता ह्याला आपण गार करायला बाउलमध्ये काढून घेऊया. आपला दुधी गार होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. एका पॅनमध्ये एक चमचा तेल, तेल थोडं गरम झालं त्याच्यामध्ये आता हे मोहरी, जिरे, नंतर मिरच्या, कढीपत्ता, हिंग टाकून घेऊया. गॅस बंद करून त्याच्यामध्ये आता आपण ही हळद पण टाकून घेणार आहोत. आपली ही फोडणी आता तयार आहे. थोडी थंड झाल्यावर आपण त्या दुधीवर ही टाकून घेणार आहोत. या दुधीवर आता आपण ही आपली फोडणी टाकून घेऊया. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि दही. दही थोडं थोडं घालून अगोदर आपण मिक्स करून घेऊया. आपली खमंग दही दूधी तयार आहे. वेगळ्या चवीची, सगळ्यांना नक्की आवडेल अशी ही कोशिंबीर तुम्ही नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.